मित्रांनो, आम्ही मोरगावच्या गणपतीला गेलो होतो, तर त्यावेळेचा हा व्हिडिओ आहे, नक्की शेवटपर्यंत बघा आणि तुमचं पण दर्शन होईल आमच्याबरोबर गणपती बाप्पांचं. चला बघूया गर्दी आहे का नाही. गणपतीच्या दर्शनाला आम्ही सगळेच गेलतो, आबा, आई, यश, कोमल, मी ना आदित्य. आता आम्ही मंदिरात पोहोचलोय फायनली. यश बघा कसा पळायला लागला. हा बघू शकता मंदिराचा एंट्रन्स, मयुरेश्वर मंदिर मोरगाव, गणपती, पहिला गणपती अष्टविनायकातील. आणि हा नंदी सभा मंडप आहे. चला, आणि इथं युगेंद्र पवार पण आला होता, त्यांची सभा चालली होती. नंतर आम्ही आत शिरलो. आत शिरल्यानंतर बघा एक नंबर वाटतं हे मंदिर बघून. तुम्हाला कसं वाटलं नक्की सांगा. आणि तशी गर्दी जमतेमच होती, गर्दी काही एवढी नव्हती. आमचं 10 ते 15 मिनटात दर्शन झालं. ओके, यश पण आपल्याला भेटलेला, यश पुढं आलेला, <laughs> आबा यश. नंतर आता मी आलेलो आहे. गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया म्हणत आम्ही पुढं पुढं सरकत होतो. आणि आता तुम्हाला मंदिराची लाईटिंग दाखवतो, कशी मस्त आहे का नाही. इथून आम्ही आता खाली उतरतोय आता सभा मंडपात. गणपतीसाठी दुर्वा घेतलेला आम्ही. ह्या सभा मंडप आहे आणि इथं आतमध्ये मंदिरामध्ये गणपती बाप्पा आहेत. पाठीमागं बघा आई आहे, आदित्य, यश पळतोय नसतं, यशला मोकळा सोडला की पळत होता. आता आतमध्ये शिरल्या मंदिरात, गणपती बाप्पांचं दर्शन तुम्हाला होतंय का बघूया. मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला देखील मी दर्शन घडवण्याचा प्रयत्न करतो गणपती बाप्पांचं. बघूया आता. दिसले गणपती बाप्पा, गणपती बाप्पा मोरया. अजून नीट नाही आला, परत एकदा काढूया. गणपती बाप्पा मोरया. कोणाकोणाला दिसले गणपती बाप्पा? गणपती बाप्पा मोरया, मोरया, मोरया. चला आता बाहेर आलोय दर्शन घेऊन. मोकळा पटांगण दिसलं की यश लागला पळायला. मंदिराच्या पाठीमागे आता आम्ही, आणि मंदिराच्या पाठीमागं हा गणपती अर्धमंडप, अर्थमंडप, श्री अर्थमंडप, दक्षिण द्वारावर गणपती बाप्पांची मूर्ती आहे, महादेवाची पिंड आहे. आणि इथं मग हनुमानाची पण एक मूर्ती आहे. श्री हनुमान, गणपती बाप्पा मोरया, जय हनुमान. अशा प्रकारे पाठीमागं मूर्ती आहेत. मित्रांनो, फायनली एकदम मस्त असं दर्शन झालेलं आहे आणि आम्ही दर्शन घेऊन बाहेर आलेलो आहे. यशनी पण मस्त डोकं वगैरे टेकवलं आहे ना, पाया पडला का बाप्पाच्या? तुम्हाला पण व्हिडिओच्या माध्यमातून झालं असेल दर्शन तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवर नवीन असाल. मित्रांनो, दर्शन झाल्यावर आम्ही येता येता हॉटेलमध्ये जेवण करून आलो, कारण आधीच उशीर झाला होता आणि तिथं व्हिडिओ एक काढला. हा व्हिडिओ पाहिला का तुम्ही नक्की कमेंट करून सांगा. आणि आम्ही कोणत्या हॉटेलात थांबलेलो तुम्हाला दाखवतो. मोरगाव रोडवरील गुरुकृपा हॉटेल, मस्त एकदम. हे धबधबा आहे तिथं बनवलेला आणि हे हॉटेल आहे मस्त आहे एकदम.